बातमी आहे लातूर येथून. श्रीमती सुरेखा कालिदास माने यांचा जागतिक महिला दिनी सन्मान. आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत लातूर येथील शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा लातूरच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांच्या सन्मान सोहळ्यात श्रीमती सुरेखा माने यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सन्मानित करण्यात आलेल्या सौ सुरेखा माने या लातूर येथील आई प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तथा साने गुरुजी शैक्षणिक संकुलाच्या कोषाध्यक्ष असून साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव तथा महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे संस्थापक अध्यक्ष कालिदास माने यांच्या सुवेद्य पत्नी आहेत. या प्रसंगी विचारपीठावर पोलीस उपाधीक्षक गृह गजानन भातलवंडे, शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे, प्राध्यापक सविता कीर्त उबाळे, माजी महापौर स्मिता खानापुरे, भाजपा प्रवक्त्या प्रेरणा होनराव, ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पाटील तर पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे सरचिटणीस अशोक हनुमंते, सूत्रसंचालन प्राध्यापक UD Gaikwad तर शेवटी आभार शहराध्यक्ष महादेव डोंबे यांनी मानले. या पुरस्काराबद्दल साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव तथा महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे संस्थापक अध्यक्ष कालिदास माने, प्राचार्य विवेक माने आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज माने, संस्थेतील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.